नमस्कार. पंकज खूपच चिडलेला असतो, कारण निरूपाने अचानक येऊन मीराच्या दुकानात पंकजचं सटासट थोबाड फोडलेलं असतं आणि चक्कर निरूपा रक्तबंबाळ झालेली असते. निरूपाला अचानक चक्कर आलेली असते, त्यामुळे सगळेजण घाबरलेले असतात. सुधाकरराव पंकजला बोलतात, बघ पंकज बघ, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय. अरे काय केलंस तू हे पंकज? अरे तुझ्यामुळे तिला काय काय सहन करावं लागतंय ते बघ. तेव्हा लगेच आजी बोलते, सुधा अरे गप्प बस, ही सर्व हिची नाटकं आहेत नाटकं. अरे तू या बाईला ओळखत नाहीस, ही दोघं जण ड्रामे करतायत, तुला कळतच नाही आहे. अरे सुधा तू काय करतोयस ते? अरे या बाईवरती विश्वास ठेवू नकोस रे सुधा, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र सुधाकर बोलतात, आई प्लीज, आई दिसतंय ना निरूपा किती रक्तबंबाळ झाली आहे आणि तू मात्र असं काहीतरी बोलतेस. अगं हा पंकज तिच्यावरती धावून आला आणि तिला ढकललं म्हणून तर हे सर्व झालं. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी आजी त्यांना खूप लागलंय, आपण आधी जाऊया घरी. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा अगं नको, या मुलीचा विचार करू नकोस. अगं ही बाई विचार करण्याच्या लायकीचीच नाही आहे. अगं ही बाई फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ साधते. अगं तुला का कळत नाही आहे? तुला जर का एखादी गोष्ट समजतच नसेल तर काय करायचं? तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच पंकज निरूपाजवळ जाता सुधाकरराव त्याला जोरात ढकलतात आणि त्याला म्हणतात, तू अजिबात निरूपाजवळ यायचं नाहीस आणि तसा जर का तू प्रयत्न जरी केलास ना तर बघ मी काय करेन ते. उगाचच जास्त शहाणपणा करू नकोस, आत्ताच्या आता तू तिच्यापासून लांब हो. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो, ते खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, पंकज मी शेवटचं सांगतोय, अजिबात फिरकायचं नाही आहे निरूपाजवळ. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पप्पा पप्पा असं काय करताय तुम्ही? पप्पा मी मुद्दामून काही केलं नाही, अचानकपणे धक्का दिला गेला आणि मम्मा आपटली, प्लीज प्लीज पप्पा. तेव्हा लगेच मीरा बोलते, असा कसा धक्का दिला? प्रत्येक वेळेला पंकज सासूबाईंनी तुमची बाजू घेतली, प्रत्येक वेळेला त्या तुमच्या बाजूनी उभ्या राहिल्या आणि तू काय केलंस? तू तर त्यांना धक्का दिलास का? तर त्यांनी तुझं थोबाड फोडले म्हणून. काय झालं त्यांनी तुझं थोबाड फोडलं तर? अरे तुला तर चपलेने हाणावी अशी तुझी लायकी आहे. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बस झाला, अति होतंय आता आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवा आणि जर काही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्तच आहे आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो.
त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय असं जरी वाटत असेल ना तरी मम्मा माझी मला माफ करणार. सुधाकरराव सत्याला बोलतात, सत्या अरे निरूपाला घरात न्यायची आहे. तेव्हा सत्या निरूपाला उचलून घेतो आणि घरात आणतो. त्यावेळेला लगेच रवी, रियासुद्धा तिथे आलेले असतात. रवी म्हणतो, काय झालं मम्माला? तेव्हा लगेच सुधाकरराव घडलेला सगळा प्रकार रवीला सांगतात. तेवढ्या तिथे पंकजसुद्धा आलेला असतो. त्याच वेळेला लगेच आजी बोलते, पंकज जा तू इथून, तू काम सोडून कसा काय आलास, तुझं काम कर जा. तेव्हा पंकज बोलतो, प्लीज आजी असं नको ना वागू, समजून घे ना मला, अगं माझं चुकलं, मी मुद्दामून नाही हे सर्व केलं. त्यावेळेला आजी बोलते, तुझं तोंड घे आणि इथनं निघून जा, आम्हाला कोणालाही तुझ्याशी बोलायचं नाही. तेवढ्यात निरूपाला शुद्ध आलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा अगं बरं वाटलंय ना तुला? त्यावेळेला निरूपा बोलते, मी ठीक आहे, काही काळजी करायची गरज नाही. आणि तेवढ्यात पंकज निरूपाजवळ जातो आणि म्हणतो, मम्मा मम्मा मला माफ कर. तेव्हा निरूपा त्याला जोरात ढकलून देत म्हणते, बस कर बबड्या, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं, तुझी प्रत्येक वेळेला बाजू घेतली, पण आज मात्र तू मला धक्का द्यायला सुद्धा मागे पुढे पाहिलं नाहीस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, तू असं कसं काय वागू शकतोस बबड्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली होती, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला पंकज बोलतो, मम्मा मी तुझे पाय धरतो, तुझी माफी मागतो, पण प्लीज असं नको ना करूस. तेव्हा निरूपा बोलते, तू माझे पाय धर, माझी माफी माग, नाहीतर काय करायचं आहे ते कर, पण मला मात्र तुझ्याशी बोलायचं नाही आहे आणि मला हा विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे संपवा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका बोलते, पंकज अरे तू आमच्याशी जे खोटं वागलास ते वागलासच, पण तुझ्या आईने तर तुझी साथ दिलीच ना, तरीसुद्धा तू तुझ्या आईशी सुद्धा असं वागलास, जरासुद्धा लाज नाही का वाटत तुला? मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, असं कसा काय वागू शकतोस तू? त्यावेळेला पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, आता सगळंच काही संपलं, मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण या विषयावर मला काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. पंकज तू स्वतःचं थोबाड घे आणि इथून निघून जा, तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मम्मा माझं चुकलं, मी माफी मागतोय ना. तेव्हा मीरा बोलते, प्रत्येक वेळेला माफी मागून सगळ्या गोष्टी माफ करता येतात असं नाही पंकज. तू माझ्यासोबत जे वागलास ते मी अजूनही विसरले नाही आणि त्या बाबतीत मी तुला कधीच माफ करणार नाही. पंकज, तुझ्या काही गोष्टी विसरण्यासारख्याच नाही आहेत आणि तू कधी त्या विसरून देणारच नाहीस. तुझं थोबाड घे आणि तू इथून चालता पड, एवढंच मी तुला सांगेन. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलेलंच आहे आणि मला आता हा विषय ताणायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, हे बघ बबड्या, मी तुला माफ तर करणारच नाही, पण आता मात्र तुझ्या बाजूने कधीच मी उभं राहणार नाही, कारण मला तुझी लायकी कळली. बबड्या, तू कधीच सुधारू शकत नाहीस याची मला खात्री पटली. तेव्हा मात्र पंकज बोलतो, मम्मा प्लीज असं नको ना बोलूस, मम्मा असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, तुझं थोबाड घे आणि इथना कायमचा निघून जा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते आणि शेवटी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय तर मला आता ताणावासा वाटतच नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी सुधाकरराव पंकजचा हात धरतात आणि पंकजला घराबाहेर काढत म्हणतात, आत्ता आमच्या नजरेसमोर तरी येऊ नकोस, तिला जरा आराम करू देत, मग विचार करू तुझा, पण आता मात्र जाऊन तुझं काम कर जा. तेव्हा मात्र पंकज खूपच रडवेला झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला आत्ता तरी अक्कल येईल का आणि तिच्या बबड्याची बाजू घेणं ती बंद करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.